हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. आतापर्यंत तिने जे सांगितलं होतं ते फक्त हे सिद्ध करत होतं की ती परिस्थितीची बळी होती. पण तिने ती परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न केले होते. तिच्याकडे स्वप्न होती, ध्येय होती आणि ती त्यासाठी झटत होती. मग त्या आत्मविश्वासाचं काय झालं? त्या जिद्दीचं काय झालं? स्वप्नांना उद्ध्वस्त केलं ते कुणी? लग्न की पतीचा मृत्यू? तो आशा करत होता तिचं उत्तर तिला पूर्णपणे समजून घेण्यासाठी मदत करेल. साहिलला मी आवडत नव्हते, ती हळू आवाजात म्हणाली. त्याला माझं अस्तित्वही नकोसं वाटायचं. सुरुवातीला तो खूप सूचक इशारे देत असे, ती म्हणाली. तो माझ्यासोबत एकाच खोलीत झोपायचा नाही, बोलायचं तर दूरच. मी काही विचारलं तर मान डोलवायचा किंवा फक्त हुंकार द्यायचा. माझ्याकडे बघणंही टाळायचा. अविकाच्या डोळ्यात अश्रू दाटले. तिला त्याच्यावर प्रेम नव्हतं, पण तरीही त्याचा नकार खूप खोलवर पोहोचला होता. काहीही चूक न करता नाकारलं जाणं तिला आतून तोडून टाकत होतं. माझं काही कळत नव्हतं, ती अश्रूंना रोखत म्हणाली. लग्न झालं होतं, सगळं नवीन होतं. पती, नवीन घर, नवीन माणसं आणि ज्या व्यक्तीवर मी विश्वास ठेवला होता त्याच्याकडून मला फक्त तिरस्कार मिळत होता. मी का विचारूही शकले नाही, ती हळूच म्हणाली. आईचं समजावणं हळूहळू फक्त निमित्त वाटायला लागलं. तो पार्ट्यांना जायचा, पण मला कधी नेत नसे. दारू पिऊन घरी यायचा, माझ्याकडे तर बघतही नसे आर्यन, ती भरून आलेल्या स्वरात बोलली. आर्यनने हळूच तिच्या मागून गुडघ्यावर बसत तिला मिठीत घेतलं, पण त्याच्या स्पर्शाने आतली सगळी वेदना एकदम उसळून आली. ती थरथरू लागली. त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. मी पूर्णपणे हरवले होते, ती कुळकुळत म्हणाली. मला काय बरोबर आणि काय चूक कळेनासं झालं होतं. मी काही बोलले तरी चूक वाटायचं. तो रागवायचा, कधी हसणं आणि लगेच भयंकर चिडचिड. तिचा आवाज गिळलेला होता. अजूनही साहिलचा राग तिला शहारायला लावत होता. ते भयानक दिवस अजूनही तिला स्वप्नात सतावत होते. ती अजून काही बोलण्याआधीच आर्यनने तिला स्वतःकडे वळवलं आणि ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. ते महिने, तिने मनात दडवलेला सारा त्रास आणि भीती सगळं आतून उसळून वर आलं होतं. आता तिच्या भावना उघड होत होत्या. त्या दडपलेल्या भावनांचा पूर थांबवणं शक्य नव्हतं. तिने ही वेदना अनेक दिवस मनात एकटीने साठवून ठेवली होती आणि आज त्या वेदनांचं ओझं तिला आतून पोखरत होतं. ती तुटत चालली होती आणि तिला वाटत होतं जर आता तिने सगळं बाहेर काढलं नाही तर ती आपली शुद्ध हरवून बसेल. ती आर्यनच्या मिठीत शांतपणे ढसाढसा रडत होती. विस्फोट झालेल्या वेदनेतून मुक्त होण्यासाठी आर्यनने दात घट्ट आवळले. त्याला स्वतःच्या भावना आवरून धराव्या लागत होत्या. आत्ताच्या क्षणी अविकाला त्याच्याकडून ताकद हवी होती. तोच तिचा आधार होता, तिचं बळ. आता तो कोसळू शकत नव्हता, कारण ती आधीच खूप नाजूक अवस्थेत होती. तिने जे सहन केलं होतं त्याचा विचार करताच त्याच्या मनात अपराधीपणाची लाट आली. त्या राक्षसाने तिच्यासोबत काय केलं होतं? म्हणूनच कदाचित ती कोणत्याही वादविवादापासून दूर राहायची.
जरासुद्धा रागाची छाया आली तरी तिच्या डोळ्यात भीती दिसायची आणि त्याने स्वतःनेही तिला मदत केली नव्हती. आपल्या कठोर वागण्याने त्याने तिला आणखी अस्वस्थ केलं होतं. आर्यनच्या मनात प्रश्नांची गर्दी झाली होती. साहिलने तिच्यावर शारीरिक हिंसा केली होती का? या विचाराने त्याच्या नसानसात राग पसरला. तो अजूनही जिवंत असता तर तो स्वतः त्याचा जीव घेतला असता. त्याने डोळे घट्ट मिटले, एक खोल श्वास घेतला आणि पुन्हा उघडले. डोळ्यात एक निर्धार होता की तिला पुन्हा सुरक्षित वाटायला लावण्याचा निर्धार. त्याने तुला मारलं का? त्याने विचारलं, स्वतःच्या प्रश्नांवर नियंत्रण ठेवत. नाही, ती कुजबुजली. तिच्या शब्दांतील अर्थ त्याला समजला. फक्त एकदा, ती हळूच म्हणाली. आवाज इतका मंद की तो ऐकू यावा की नाही असं वाटावं, पण स्पष्ट होता. एकदा मी त्याचा फोटो फ्रेम चुकून फोडलं. त्या दिवशी तो पूर्णपणे भडकला होता. फ्रेमचा काच लागून माझ्या पोटाला थोडं खरचटलं, पण तो तो इतका रागावला की त्याने मला ढकलून दिलं. मी पडले. सुदैवाने मला फारसं लागलं नाही. त्या व्यतिरिक्त त्याने मला कधीही हात लावला नाही, ती हळूच म्हणाली. त्या एका क्षणासाठी आर्यनला इतका संताप आला की त्याला वाटलं तो मरणास गेलेल्या माणसाला जिवंत करून परत मारून टाकावं. एका फोटो फ्रेमसाठी कोणी असं वागू शकतं का? अशी माणसं असतातच कशी? आणि मग त्याच्या लक्षात आलं, त्या दिवशी तिने त्याच्या घरातली कॉफीची बरणी फोडली होती. ती खूप घाबरली होती. त्या क्षणी तिचं मन त्या जुन्या आठवणीत अडकलेलं असावं. त्या दिवशीही ती जखमी झाली होती आणि तो तिच्यावर चिडला होता. पण आर्यनला तिच्या जखमेपेक्षा जास्त बरणी फुटल्याचा राग नव्हता. तो तिच्या दुखापतीबद्दल अधिक व्यथित होता. आर्यनने तिची मिठी घट्ट केली आणि तिच्या कपाळावर अलगद एक प्रेमळ चुंबन घेतलं. त्या फोटो फ्रेममध्ये असं काय होतं? त्याने थरथरत विचारलं. ती एक भेट होती त्याच्या आवडत्या व्यक्तीकडून, ती शांतपणे म्हणाली. आर्यन एकदम सावध झाला. म्हणजे साहिलचं दुसऱ्या कोणावर प्रेम होतं? मग त्याने तिच्याशी लग्न का केलं? त्याचं दुसऱ्या कोणावर प्रेम होतं? आर्यनने विचारलं, चकित होत. अविकाने मान हलवली. त्याला माझ्याशी लग्न करावं लागलं म्हणून तो माझ्यावर रागावलेला होता. आता जेव्हा विचार करते तेव्हा वाटतं तो स्वतःवरच अधिक रागावलेला होता, कारण तो त्याचं प्रेम मिळवू शकला नाही आणि माझं आयुष्यही बर्बाद केलं. तो निघून जाणार होता त्याच्यावर प्रेम करणाऱ्या मुलीकडे. तो गेला, पण परत आला नाही, कारण त्याचं अपघाती निधन झालं. तो खूप वेगात गाडी चालवत होता आणि ट्रकच्या समोरून जाताना अपघात झाला. तो जागीच मेला, ती म्हणाली. तो निघण्यापूर्वी घटस्फोटाच्या कागदांवर सही करून गेला होता, मला मोकळं करण्यासाठी. पण मी सही करण्याआधीच तो मरण पावला आणि मी विधवा ठरले, ती म्हणाली आणि वेड्यासारखी हसायला लागली. आर्यन काही समजू शकत नव्हता. हे सगळं विचित्र होतं. जर साहिल जिवंत असता तर अविका घटस्फोट झाली असती, पण आता ती विधवा होती. तू कधी आईला हे सांगितलं नाहीस का? आर्यनने विचारलं, जरी विचित्र वाटलं तरी.
आईने माझ्याशी संबंधच तोडले, ती म्हणाली. आर्यनच्या चेहऱ्यावर आश्चर्य बघून ती पुढे म्हणाली, तिची चूक नव्हती. एकदा मुलीचं लग्न झालं की सासरच तिचं घर असतं असं मला सतत सांगण्यात आलं. माझं समायोजन करण्याची वृत्ती होतीच, तेच केलं मी. नंदिनी आई ही एकटीच होती साहिल गेल्यावर. माझ्या आईला अजून तीन मुलींची जबाबदारी पार पाडायची होती. मी जर आईसोबत राहिले असते तर कोण लग्न करतं मोठ्या विधवा बहिणीच्या सावलीत? तिने डोकं खाली घातलं. अविका, ही तुझी चूक नव्हती. आर्यनने तिचं डोकं वर करून तिच्या डोळ्यात पाहत शांतपणे सांगितलं. माझा तुझ्यावरील आदर अजून वाढलाय. मला नाही वाटत कुठलीही मुलगी इतकी हिंमत दाखवू शकली असती. पण एवढं सगळं करूनही तू तुझ्या आयुष्यातील या एका वाईट घटनेला सगळं व्यापून टाकू दिलंस का? त्याने विचारलं. त्याच्या बोटांनी तिच्या गालांवरून वाहणारे अश्रू अलगद पुसले. आर्यन, माहीत नाही, ती हळू आवाजात म्हणाली, कदाचित अपराधीपणामुळे. साहिलचं शरीर जेव्हा घरी आणलं गेलं तेव्हा मला काहीच वाटलं नाही. लोक म्हणाले मी शॉकमध्ये असेन, पण मला फक्त दुःख झालं, कारण शेवटी त्याने योग्य निर्णय घेतला होता त्याच्या प्रिय व्यक्तीसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. पण नियतीने फार क्रूर खेळी केली. तू त्याच्यावर प्रेम केलं नव्हतं अविका, आणि त्या दोन महिन्यांच्या वैवाहिक आयुष्यात प्रेम, काळजी, स्नेह यापैकी काहीच नव्हतं. ते केवळ एक ओझं होतं, ज्यामुळे तू जर हळहळली नाहीस तर ते अगदी समजण्यासारखं आहे, तो म्हणाला आणि तिच्या डोळ्यात पाहत राहिला, तिच्या दुःखासाठी, तिच्या हिंमतीसाठी आणि आता त्याच्या जीवनात ती असण्याच्या महत्त्वासाठी. तिने मान हलवली. तेव्हाच भीतीदायक स्वप्न सुरू झाली. ती ओठ चावून म्हणाली, मी सतत साहिलसोबत घडलेल्या त्या काळाला परत अनुभवायचे. काही वेळा तो फक्त तिथे उभा असायचा आणि मला पाहायचा. ती भीतीने म्हणाली, मला झोप येईनाशी झाली, डोकेदुखी सुरू झाली आणि मग ती तीव्र, असह्य मायग्रेनमध्ये बदलली. ती कुजबुजत बोलली, माझी काही चूक नसताना, माझा काही दोष नसताना तरीही मला अपराधी वाटायचं. हे जाणून असूनही ते जाणं काही थांबत नव्हतं. मी जिथे जिथे जायचे तिथे लोक कुजबूज करायचे, माझ्या पाठोपाठ बोलायचे. मी समोरून गेले की वाट बदलायचे. ती उदासपणे म्हणाली, ते माझ्या आईला फोन करून विचित्र गोष्टी सांगायचे. मला खूप भीती वाटायची आर्यन, ती म्हणाली आणि त्याला घट्ट मिठी मारली. मला काही कळत नव्हतं, काय बोलावं हेही समजत नव्हतं. मी स्वप्न पाहणं थांबवलं, आशा बाळगणं थांबवलं, मी फक्त मी असणं थांबवलं. मला वाटतं माझं भित्रेपणाच होतं ते, पण मी कधीच फारशी मजबूत नव्हतेच. मला लहानपणापासून शिकवलं गेलं होतं की समजूत काढावी, उलट बोलू नये, सहन करत राहावं आणि तेच मी केलं. पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मी गर्दीतून लांब राहायला लागले, अनोळखी लोकांना पाहून घाबरायला लागले. हसणं, बोलणं, विचार करणं अशक्य वाटायला लागलं. आणि मग आईने ठाम भूमिका घेतली. तिने मला सांगितलं की आयुष्यात पुढे जावं आणि काहीतरी करून दाखवावं. तिने मला माझा अभ्यास पूर्ण करायचा आहे अशी शपथ दिली.
ती म्हणाली. मग मी मनालीला आले आणि इथल्या अनोळखी शहरात अनोळखी लोकांमध्ये खूप भीती वाटली. पण जेव्हा मी तुझ्या कुटुंबाला भेटले आणि त्यांना जाणून घेतलं तेव्हा माझी भीती आपोआप दूर झाली. गेल्या अनेक आठवड्यांपासून मला एकही भीतीदायक स्वप्न पडलं नाही. तुझ्या घरी झालेल्या त्या मायग्रेन अटॅकनंतर तर डोकेदुखीही थांबली. ती अर्नेस्टपणे म्हणाली. तुमच्यासोबत राहून मी पुन्हा जगायला लागले. स्वतःवर विश्वास ठेवायला शिकले. वेगळ्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहायला शिकले. स्वतःसाठी उभं राहणं म्हणजे उद्धटपणा नव्हे हे शिकले. स्वतःला किंमत द्यायला शिकले. पुन्हा स्वप्न बघायला शिकले. अरे आर्यन, मला माफ कर, मी तुला दुखावलं, ती लाजून म्हणाली. माझा तसा हेतू नव्हता, मला माफ कर, ती म्हणाली आणि नजर दुसरीकडे वळवली. क्षमाच मागतेस कसली अविका, आर्यन म्हणाला सौम्य स्वरात. तिच्या शब्दांनी नम्र झालेला. तुझ्या जागी मी असतो तर मी काय केलं असतं याची कल्पनाही मला नाही, तो तिला सांत्वन देत म्हणाला. पण तिने मध्येच मान हलवत तो शब्द तोडला. तू माझ्यापेक्षा जास्त मजबूत असतास, ती ठामपणे म्हणाली. तुला काय करावं हे समजलं असतं. तू परिस्थितीपुढे झुकला नसतास जसं मी झुकले. नाही अविका, आर्यन म्हणाला आणि तिला मिठीत घेत म्हणाला. मी कदाचित मजबूत असेन, पण माझ्याही स्वतःच्या भीती आहेत. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. वेगळा विचार करतो, वेगळं वागतो, पण आपल्याला जोडणारी एक गोष्ट आहे, ती म्हणजे भीती. ती कोणत्याही प्रकारची असू शकते. आपलं काम म्हणजे तिच्यावर मात करणं, तो सौम्य आवाजात म्हणाला. तू मला सांगितलं नाहीस कारण तू माझ्यावर अजून पूर्ण विश्वास ठेवला नव्हतास आणि ते अगदीच नैसर्गिक होतं, तो तिला समजावत म्हणाला. मला आनंद आहे की तू इतकं काही शिकली आहेस, पण शिकणं उपयोगाचं तेव्हाच ठरतं जेव्हा आपण ते जगायला लागतो. तू मला दुखावलं होतंस, तो म्हणाला आणि त्यावर ती वर बघून पाहिलं. खोटं बोलणार नाही मी, पण कारण हेच की मला वाटायचं की तू माझ्यावर विश्वास ठेवतेस इतका की काहीही असो तू मला सांगशील. प्रेम नसलं तरी चालेल, पण आपण मित्र होतो ना, तो शांतपणे म्हणाला. मला वाईट वाटतं की तुझ्या आयुष्यात असं काही घडलं, पण त्याचवेळी मला आनंदही आहे की तेच तुला माझ्यापर्यंत घेऊन आलं, तो हसून म्हणाला. कदाचित हा योग्य क्षण नसेल हे विचारायचा, पण मी माझ्या मूळ प्रश्नाकडे परत येतो. तू माझ्याशी लग्न करशील का? अविकाचं लक्ष आर्यनच्या डोळ्यांमध्ये खेळलं होतं. तिच्या मनात आश्चर्याची लाट उठली होती. हा माणूस कसा असेल? दुसरा कोणीही असता तर तिला खोटारडं किंवा फसवणूक करणारी समजून दूर गेला असता, पण आर्यन तसला नव्हता. तो वेगळा होता. तो आर्यन वीरसिंह ठाकूर होता. ती त्याच्याकडे बघत असताना तिच्या खांद्यावरील एक ओझं हलकं झालं. तिला एका प्रकारची मोकळीक जाणवली, जणू ती पुन्हा एकदा मोकळेपणाने श्वास घेऊ शकत होती. तिचं हृदय जोरात धडधडलं, कारण तिला समजलं की तिचे सर्व गुपितं माहीत असूनही तो तिला अजूनही लग्नासाठी विचारतोय. पण तिच्या मनात एक विचार कुरतडायला लागला.
त्याला अजून सगळं माहीत नव्हतं. एक गोष्ट होती जी तिने लपवून ठेवली होती. एक अशी गोष्ट जी तिने स्वतःलाच वचन दिलं होतं की कधीही न सांगायचं. तिचं कपाळ चिंतेने आठवलं. तिने त्याला सांगावं का? तो काय विचार करेल? पण तिने शपथ घेतली होती ती गोष्ट लपवायची. अविकाचे ओठ थरथरत होते. तिने त्यांना हलकेच चावलं. आपल्या प्रेमात आणि त्या वचनात अडकलेली होती. तिला त्याच्यासोबत आयुष्य घालवायचं होतं, पण त्याच्या कुटुंबाबद्दल काय? ते तिला स्वीकारतील का? तिच्या चुका, तिचा भूतकाळ सगळं समजूनही? ही अनिश्चितता तिच्या मनात गोंधळ निर्माण करत होती. मला कळत नाही काय बोलावं, ती म्हणाली आणि ओठ चावले. हो म्हण, आर्यन हळुवारपणे म्हणाला. मला माहीत आहे तूही मला प्रेम करतेस अविका. मी तुझ्या भावना चुकून वाचल्या असतील असं मला वाटत नाही, तो म्हणाला, जणू तिला नकार देण्याचं आव्हान देत होता. पण तुझ्या आईवडिलांचं काय? ती म्हणाली. तिच्या डोळ्यात शंका भरून होत्या. त्यांची काळजी मला करू दे, तो ठामपणे म्हणाला. पण मला वाटतं ते तुला तुझ्या अस्सल रूपात स्वीकारतील अविका. पण सध्या तरी तू मला उत्तर द्यायचं आहेस, त्याने आठवण करून दिली. हे इतकं सोपं कसं काय असेल? ती चक्रावल्यासारखी म्हणाली, दुखावलेली एखादी गोष्ट शोधत. म्हणजे? आर्यन थोडासा गोंधळलेला म्हणाला. तू मला इतकं सहजपणे स्वीकारतोस हे मला समजत नाही, ती हळू आवाजात म्हणाली. आणि मला तसं नाही करायचं का? आर्यन थोडासा हसत म्हणाला. नाही म्हणजे, अविका म्हणाली, तिच्या भावना आणि विचार एकत्र करत. मी एक विधवा आहे आर्यन, ती शांतपणे म्हणाली. मी आधी एकदा लग्न केलं होतं. तुला याचा काही फरक नाही का पडत? सगळ्यांना असं वाटतं की मुलगी अशी हवी जी अगदी नवीन असावी, कोणत्याही बंधनाशिवाय. पण मी तशी नाही. मी समाजात एक वेगळी मिसफिट आहे. आणि तरीही तू मला कसला विचार न करता स्वीकारतोयस, ती म्हणाली, कपाळावर आठी आणत. आर्यनला ते ऐकून राग आला. तिला खरंच वाटतं का की तो तसा आहे? तिला आपलं माणूसपणा माहितीच नाही का? ती असं कसं बोलू शकते? तू माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस? त्याने ताठ स्वरात विचारलं. अविकाने त्याचा चेहरा शोधून पाहिला. तो खवळलेला दिसत होता. तिने काहीतरी चुकीचं बोललं होतं. हा विश्वासाचा प्रश्न नाही, तो पुढे म्हणाला. पण तू असं बोलतेस जणू तुला माझं खरंखुरं रूपच माहीत नाही. मी असा कुठलाही मुका किंवा वरवरचा तरुण नाही की ज्याचे विचारशक्ती दुसऱ्यांच्या शिकवणुकीवर चालते. मी तुला सांगतोय, तुझं पूर्वी लग्न झालं होतं किंवा तू विधवा आहेस याचा मला काही फरक पडत नाही. यावर विश्वास ठेव. मी असं वागतं म्हणून नाही बोलत, ते मी समजून सांगतोय. हो, अनेक पुरुषांना अशी मुलगी हवी असते जी केवळ शरीरानेच नाही तर भावनांनीही पूर्णपणे अस्पर्शित असावी. तो थोडासा ठाम बोलला आणि त्याच्या त्या शब्दांवर अविकाच्या डोळ्यात उमटलेलं आश्चर्य पाहून त्याला वाटलं कदाचित तो थोडासा कठोर झाला होता, पण तिने त्याला दुखावलं होतं आणि तिला ते कळायलाच हवं होतं.
पण मी बहुतेक पुरुषांपैकी नाही. आणि तू जितकं लवकर हे समजशील तितकं बरं. मी समाजाच्या मूर्ख संकल्पनांनुसार चालत नाही. मी स्वतः विचार करतो आणि स्वतः निर्णय घेतो. काय योग्य आहे ते ठरवतो. माझ्यासाठी काही ठराविक निष्कर्ष नाहीत. ते मूर्खांसाठी असतात आणि मी कधीच त्या गटात मोडणार नाही. मी हे विसरून जाईन असं वाटत असेल तर नाही. तू मला त्या प्रश्नाने खूप दुखावलं आहेस अविका, तो भावूक स्वरात म्हणाला. माझं मनापासून म्हणणं आहे की तुझ्यावर जे काही घडलं ते कोणत्याही मुलीने अनुभवायला नको होतं. इतक्या लहान वयात एक असं नातं जे आयुष्यभराचं असावं ते तुझ्या जीवावर आलं. त्याचं मला वाईट वाटतं. जर असं काही मिहिकासोबत घडलं असतं तर मी काय केलं असतं याचा विचार करूनही मी हादरतो. पण आता विषय आहे तू. मी तुझ्या प्रेमात पडलो होतो अगदी आधी, तुला काय भोगावं लागलं हे करण्याआधी. आणि जेव्हा ते समजलं तरीही माझ्या भावना काहीच बदलल्या नाहीत. खरं सांगायचं तर आता मला तुझ्यावर अजून जास्त प्रेम वाटतं, जेणेकरून मी तुझ्या त्या वेदना मिटवू शकेन. त्याने प्रेमाने तिच्या गालाला स्पर्श केला आणि अंगठ्याने तिच्या गालावरून हलकेच फिरवले. अविकाला स्वतःच्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. त्याच्या शब्दात प्रामाणिकपणा होता. त्याचं प्रेम खरं होतं. तिला कोण आहे, तिचा भूतकाळ काय आहे याचा काही फरक नव्हता. तो फक्त तिला प्रेम करत होता. कसं काय तिला असा माणूस मिळाला? कदाचित हेच तिचं नशीब होतं. तिचं आयुष्य, तिचं प्रेम, सगळं काही तिला इथे सापडणार होतं मनालीत. ती त्याच्यासाठीच इथे आली होती. हेच तिचं गंतव्य होतं, शांतता आणि प्रेम शोधण्यासाठी. तिने हसत त्याच्याकडे पाहिलं. मी सुद्धा तुझ्यावर प्रेम करते. ती अलगद कुजबुजली, त्याच्या डोळ्यात खोलवर बघत. इतकं की त्याचं दुखणं होतं. ती हळूच म्हणाली. आर्यनच्या डोळ्यातला हायसे वाटल्याचा भाव आणि त्याच्या ओठांवर उमटलेला हास्य पाहून अविकाच्या मनात एकच विचार आला, तिने त्याच्यावर कधी शंका कशी घेतली? त्याच्या डोळ्यात तिने बघितलेलं प्रेम ते खरंच होतं आणि आता तिला खात्री झाली होती की ती त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवते. आता त्यांचं पुढे काही झालं, त्यांच्या कुटुंबाने तिला स्वीकारलं किंवा नाही, तरीही ती या माणसावरचं प्रेम कधीच थांबवणार नव्हती. तिने त्याला मिठी मारली आणि त्यानेही तिला घट्ट कवटाळलं. हा एक क्षण होता जो अविकाला कधीही सोडून जायचा नव्हता. आर्यनला वाटलं आपण मागच्या जन्मी काहीतरी चांगलं केलं असावं. ती त्याच्यावर प्रेम करते ह्याच गोष्टीची त्याला वाट पाहणं होतं. तिने प्रेमाची कबुली ऐकून तो शांत झाला. हे सर्व अगदी योग्य वाटत होतं. ती म्हणालेली तीन शब्द थोडे असले तरी त्याच्यासाठी त्यांचा अर्थ संपूर्ण जगासारखा होता. त्याला अजून काही हवं नव्हतं. अविकाने त्याला जे काही सांगितलं होतं त्याचा विचार करता करता त्याला पुन्हा वेदना जाणवत होत्या. तिच्यावर जे अत्याचार झाले होते ते फक्त दुःखद नव्हे तर समाजाच्या पूर्वग्रहदूषित मानसिकतेचंही उदाहरण होतं. तिच्या आयुष्यातील त्या परिस्थिती फारच कठोर होत्या. बिचारी मुलगी. पण आता ते सगळं भूतकाळात होतं. आर्यनने ठरवलं होतं की यापुढे तिच्या आयुष्यात पुन्हा कधीही दुःख किंवा वेदना येऊ द्यायच्या नाहीत. त्याला हे माहीत होतं की तिने एकदा लग्न करून आलेली आहे. ही गोष्ट त्याच्या आईवडिलांसमोर ठेवल्यावर काही अडथळे येऊ शकतात, पण ती त्याच्यासोबत राहणार असेल तर तो कुठलाही अडथळा पार करेल. त्याच्या मनात अजून बरेच प्रश्न होते, अनेक गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या, पण तो क्षण त्यासाठी नव्हता.
त्या एका मिठीत तो फक्त तिची ऊब अनुभवत राहिला. पण प्रेमाचा मार्ग नेहमीच सरळ नसतो. आर्यनच्या मनातली शंका आणि अविकाच्या मनातली भीती त्या एका नाण्याच्या दोन बाजू होत्या. त्यांचं प्रेम हे केवळ भावना नव्हे, तर धैर्य आणि नात्यावरचा विश्वास यांची कसोटी होती. त्यांनी एकमेकांच्या मिठीत आश्रय शोधला असला तरी त्यांना अनेक वादळे एकत्र झेलावी लागणार होती. एकच प्रश्न मनात घोळत होता, हे दोघं त्यांच्या आतल्या भिंतींचा आणि बाहेरच्या अडथळ्यांचा सामना करत एक मजबूत नातं उभं करू शकतील का? वेळच उत्तर देईल की त्यांचं प्रेम खरंच इतकं बळकट आहे का? आर्यन हातात कॉफीचा कप धरून स्तब्ध उभा होता. त्याच्या मनात एकच विचार फिरत होता, अविकाच्या भूतकाळाबद्दल ध्रुव आणि मिहिकाशी कसं बोलायचं. तिच्या त्या जखमा त्याच्या मनावर खोलवर बसल्या होत्या. त्याला वाटत होतं कदाचित काहीतरी स्ट्रॉंग प्यायला हवं, त्याच्या वेदना आणि तिचा त्रास सुसह्य व्हावा म्हणून. तिच्या मनात दडलेली ती अपराधी भावना, तो वेदनादायक भूतकाळ सगळं त्याच्यासाठी असह्य होत होतं. पण मिहिकाकडे पाहून त्याला जाणवलं की त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवावं लागेल. स्वतःला दुखावणं हे योग्य उदाहरण ठरणार नव्हतं. मग कॉफीच पुरेशी होती. त्याच्या जखमेवर छोटा पण गरजेचा मलम. त्याच्या आयुष्याची ही व्यंगात्मक अवस्था. त्याला हसू आलं, पण ते हसूही दुःखाने झोकाळलेलं होतं. ध्रुव आणि मिहिका शांत बसले होते. त्याच्या कपात कॉफी भरलेली होती आणि ते आर्यनच्या उत्तराची वाट बघत होते. तू सांगितलंस का तिला? मिहिकाने अखेर विचारलं. तिचा संयम संपत चालला होता. ती दिवसभर खूप उत्सुक होती. आर्यन प्रपोज करणार आणि त्याला काय उत्तर मिळेल या विचारांची ती अगदी अस्वस्थ झाली होती. पण आर्यनचा कॉल आला आणि त्याने तिला आणि ध्रुवला भेटायला बोलावलं. ती पटकन निघाली, पण पोचल्यावर तिला आर्यन एकटाच आढळला आणि त्याने सांगितलं की काही महत्त्वाचं बोलायचं आहे, आधी तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तिला काहीच कळत नव्हतं, पण तिने काहीही प्रश्न न विचारता त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. आता ध्रुवही आला होता, तरी अजूनही शांतता का? मी सांगितलं. आर्यनने गंभीरपणे उत्तर दिलं. मग तिने काय उत्तर दिलं? ध्रुवने विचारलं. तो आर्यनला खूप काळजीपूर्वक पाहत होता. त्याच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. अविकाने नकार दिला का? पण आर्यनचा चेहरा हरलेल्यासारखा नव्हता, तर विचारमग्न आणि दुःखी वाटत होता. एखादं अंतर्गत युद्ध तो लढत होता जणू. काय चाललं होतं त्याच्या मनात? तिने हो म्हटलं. आर्यनने सरळ सांगितलं. मिहिका आनंदाने ओरडली, पण ध्रुवने त्याच्या नजरेत एक सावधगिरी उतरवली. पण ध्रुवने म्हटलं आणि वाक्य अर्धवटच सोडलं. आर्यनने आपल्या लहान भावाकडे पाहिलं, म्हणजे ध्रुवला जाणवलेलं होतं की सगळं काही सुरळीत नाही. आर्यनने त्याला एक अर्धा हास्य दिलं. आणि लोक म्हणतात की ध्रुव फारच बेफिकीर आहे, त्याला काहीच समजत नाही. त्याला मिहिकाची नजर बदलताना जाणवली आणि ती त्याच्या चेहऱ्यावर स्थिरावली.
आर्यनला खात्री नव्हती की तिने काय ओळखलं, पण तीही अचानक ध्रुव इतकीच गंभीर झाली होती. त्याला आपला भाऊ आणि बहीण दोघंही खूप प्रिय होते. ते दोघं त्याचे असे आधारस्तंभ होते की त्याला आणखी कोणाची गरजच वाटत नसे. मिहिका तर खूपच खुश झाली होती जेव्हा तिने ऐकलं की अविकाने आर्यनला प्रेमाला होकार दिला. तिची उत्सुकता तिने लपवलीच नाही होती, पण ध्रुवच्या त्या अर्धवट प्रश्नामुळं ती विचारात पडली. तिने आर्यनकडे नीट पाहिलं. त्याचे डोळे थकलेले दिसत होते, जणू तो कित्येक दिवस झोपलाच नव्हता. कपाळावरच्या आठ्यांनी स्पष्ट होत होतं की त्याच्या मनात काहीतरी जड आहे आणि ध्रुवला दिलेलं ते अर्धवट, थोडं कळवट हास्य त्याला त्यांची किती साथ हवी होती आणि ती त्याच्यासोबत आहे याबद्दल किती कृतज्ञ आहे हे सांगून जात होतं. मग प्रश्न असा होता, जेव्हा अविकाने त्याच्या प्रेमाला स्वीकारलं होतं तेव्हा तो इतका गंभीर का होता? तो आनंदी का दिसत नव्हता? काय झालं भाऊ? मिहिकाने तितक्याच गांभीर्याने विचारलं. एक अडचण आहे, आर्यन शेवटी म्हणाला. तसं बघितलं तर ती फार मोठी नाही, एक लहानशी समस्या आहे, पण आईबाबा तसं समजतील की नाही याची खात्री नाही. त्याने हळू आवाजात सांगितलं. म्हणून आधी तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. पण अशी कोणती गोष्ट आहे की जिच्यामुळे तुला वाटतं की आईबाबा तुला आणि अविकाला एकत्र स्वीकारणार नाहीत? ध्रुवने गंभीरपणे विचारलं. आर्यनने खोल उसासा टाकला. त्याला खात्री नव्हती की त्याने अविकाने सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी सांगाव्यात का, की काही भागच. जेव्हापासून तो अविकाला भेटून परत आला होता तेव्हापासून तो याच विचारात होता. त्याने अविकाला सांगितलं होतं की ती थेट घरी जावं आणि स्वतःला कुठेतरी व्यस्त ठेवावं, काही विचार करू नये. पण त्याला माहीत होतं असं म्हणणं सोपं असलं तरी करणं अवघड होतं. तिच्या चेहऱ्यावरूनच त्याला कळालं होतं की ती काही त्याच्या सांगण्यानुसार वागणार नाही, उलट तिचं डोकंच त्यात लागेल. ती यामध्ये माहीर होती. आर्यनला हेही माहीत होतं की त्याचं हे आधारचक्र, सपोर्ट सिस्टीम जर त्याच्या पाठीशी उभं राहिलं तर त्याला आईबाबांचं मन शिकण्यात मदत होऊ शकते. आणि तसंही त्यांना ही गोष्ट एक ना एक दिवस समजणारच होती. त्याने खोल श्वास घेतला आणि ठरवलं, सविस्तर सांगायची गरज नाही, फक्त आवश्यक गोष्टी पुरेशा आहेत. पुढच्या काळात अविका हवं असल्यास त्यांना स्वतःच सगळं सांगू शकते. अविकाचा भूतकाळ, तो म्हणाला आणि मिहिकाने काही बोलण्याआधी तोंड उघडलं तेव्हाच त्याने हात दाखवून तिला थांबवलं. तिचं बालपण फारच कठीण गेलं आहे असं म्हणत त्याने तिच्या आर्थिक परिस्थितीविषयी आणि जगण्याच्या मूलभूत गरजांसाठी तिने कशा प्रकारे संघर्ष केला याबद्दल सांगितलं. थोडा वेळ थांबला, कारण मिहिकाचा चेहरा खिन्न झाला होता. मग त्याने त्या गोष्टी वगळून सांगणं सुरू ठेवलं ज्या अजून सांगाव्याच नव्हत्या. पण आता खरी अडचण सांगायची होती. त्याने दिवसभर स्वतःशी बोलून पाहिलं होतं आणि जाणवलं होतं की तिच्या लग्नाच्या परिस्थितीबद्दल तो अजूनही रागावलेलाच आहे, पण तो राग भावंडांसमोर दाखवायचा नव्हता.
पण भाऊ, तिची गरीब पार्श्वभूमी ही काही मोठी अडचण वाटत नाही मला, ध्रुव म्हणाला विचारपूर्वक. त्यालाही वाईट वाटत होतं. त्यांनी इतकं सुखाचं जीवन जगलं होतं, त्याबद्दल त्यांनी कृतज्ञ असायला हवं होतं. पण ते सगळं गृहीत धरलं गेलं होतं, जसं इतर बरेच लोक करतात. त्याला माहीत होतं की लहानपणीच्या जखमा कधीच पूर्ण बऱ्या होत नाहीत. अवितका तर खूप गोड मुलगी होती, सगळ्यांना मदत करायची. जरी तिला माहीत असलं की शेवटी तिचंच नुकसान होईल, तरीही तिच्यातली आतली ताकद खूप प्रेरणादायी होती. त्याला आठवलं, एकदा त्याला वाटलं होतं की तिचं शरीर जरी नाजूक दिसत असलं तरी तिच्या मनातली ताकद तिचं खरं सामर्थ्य होती. आणि किती वेळा त्याला आश्चर्य वाटलं होतं की ती लोकांसमोर इतकी शांत, संकोची का असते. आता त्याला उत्तर मिळालं होतं. पण तरीही हे काही आर्यनसाठी इतकं मोठं कारण नव्हतं. त्याचं कुटुंबही तसंच वरच्या वर्गातलं असलं तरी ते कधीच अहंकाराने ग्रासलेलं नव्हतं. मग अजून काही आहे का? ध्रुव बरोबर आहे भाऊ, मीही काही म्हणाली. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.